निघून गेलेली आहे, तरी कृपया आपण सर्वांनी येत्या दोन मिनिटांमध्ये लवकरात लवकर पटांगणामध्ये यायचंय. आपल्याला आपले कार्यक्रम चालू करायचे तर आपण येत्या दोन मिनिटांमध्ये पटांगणामध्ये यायचंय. महिला वर्ग, विद्यार्थी वर्ग, पुरुष वर्ग, कृपया आपण सर्वांनी लवकरात लवकर पटांगणामध्ये यायचंय. पाहुण्यांचे सोसायटीच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तसेच सोसायटीच्या विनंतीला मान देऊन जय भवानी सोसायटी तसेच त्रिमूर्ती सोसायटीमधील महिला वर्ग इथे उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे देखील सोसायटीच्या वतीने हार्दिक स्वागत. मी विनंती करेन अध्यक्ष महोदय, नवी कोरी करकरीत पैठणी आपण सर्वांना दाखवावी, ज्याच्यासाठी आपण आज सर्वजण खेळणार आहोत.
शिवनगरी सोसायटीतील सर्व सभासदांना विनंती, सालाबादप्रमाणे यावर्षी आपण श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित करत आलेलो आहोत.
गेल्या वर्षापासून या पूजेनिमित्त आपण विविध प्रकारचे खेळ खेळतो आणि सर्व सभासदांच्या संमतीने आपण खेळ खेळत असताना त्यांना बक्षीस म्हणून यावेळेला देखील आपण पैठणीचा खेळ आपण सर्व महिला तुम्ही खेळणार आहात. यासाठी ही आणलेली पैठणी सर्व सभासदांनी बघून घ्यावी.
असं दाखवा सगळ्यांना.
टाळ्या वाजवा, नाही तर मी घरी घेऊन जाईन माझ्या. नाही, टाळ्यांचा आवाज, टाळ्यांचा आवाज नाही, अजून पण नाही, जोरात आवाज.
बाईक
तसेच आपल्या समोर दोन नंबरचं गिफ्ट इलेक्ट्रिक जार देखील आपण ठेवलेलं आहे, जे दोन नंबरचं गिफ्ट आहे. आपण आज सर्वजण महिला वर्ग आपण ह्या प्रथम पैठणी साडी इलेक्ट्रिक जार आहे त्याच्यासाठी आपण खेळणार आहोत.
नीट घाला.
तरी आपल्या सर्वांचा शुभेच्छा देऊन आपण आजचा कार्यक्रम चालू करतोय. सर्व महिला वर्ग आपण सर्वांनी पुढे यायचं. मागच्या वर्षी आपण बाळ गंगाधर टिळक खेळलो. बाळ गंगाधर टिळक सगळ्यांना माहित असेल. या वर्षी आपण नौका गेम आणि लहानपणीचा गेम कावळा उड आणि चिमणी उड खेळणार आहोत. आता मी हा प्रकार काय आहे, डायरेक्ट तुम्हाला इथे आपली बोटं ठेवायची, मी नावं घेईन आणि तुम्हाला उडवायचंय. ओके. आणि हा ग्रुप पद्धतीने होणार आहे. मला वाटतं आपण चौदा जण आहोत किंवा जास्त त्याच्यापेक्षा, तर दोन वेळा आपण हा टेबल आपला फुल होईल. तर पहिल्या फेरीमध्ये लवकरात लवकर पुढे या, सगळ्या सासवांनी पुढे या. चला सगळे आळी, खालची आली आळी, पाठची आळी आणि वरची आळी. त्या जी पाठची आळी आहे ना, त्या पाठच्या आळीतील सर्व महिला या. चला या आता पाचच्या आळीतील सर्व महिला या, म्हणजे ज्या चाळीमध्ये मी राहतो ज्या लाईनीमध्ये त्या सर्व महिला या. चला कावळा उड प्रॅक्टिस, कावळा चिमणी, हा असं असं नाही, असं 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 नाही, असं अंपायर म्हणून या, अंपायर अंपायर या. चला पहिलं मला फक्त सर्वात आधी एक गोष्ट सांगा, कोंबडी उडते का? कोंबडी उडते का? अरे नाही, लवकर ठरवा, तुम्हाला त्यांचं उडवायचंय. कोंबडी उडते ना? रान कोंबडी उडते. हा, कोंबडी उडते.
उडते.
हा चला, एक दोन, मला काय माहित, तुम्ही बघा ते, आम्ही अंपायर आहे. कोंबडी उडते. एक शांतता, पिन ड्रॉप शांतता. शिवनगरी हाऊसिंग सोसायटी आयोजित पैठणी स्पर्धेचं हे तिसरं वर्ष असेल तरी आपल्या सर्व महिलांचे सोसायटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सगळ्यांनी आपली बोट पुढे ठेवायची आणि हात एवढ्या लेवलला वरून आहे एवढा, आणि पटापट खाली हा. एकदम पटापट. इथे आउट करणार आम्ही लगेच. पहिला गेम असाच आहे, कावळा उड चिमणी उड, कावळा उड आणि चिमणी उड. चला एक दोन तीन, कावळा चिमणी पोपट.
हात खाली करा. हा, हात खाली. हा, हात टच झाला पाहिजे, परत चिटिंग नाही. एक दोन तीन. गाढव, कावळा, चिमणी, पोपट, कावळा, गरुड.
थोडासा उडवा, थोडासा उडवा, जास्त उडत उडत.
बघा, गरुड उडतो, गरुड उडतो, गरुड उडतो. जमते का? नाही जमत. चला आता फायनल आहे. आता सगळ्यांना ट्रायल झालेली आहे, आता सिरियस मोड वरती. आता मी पण बघणार आहे. एक दोन साडे माडे तीन. कावळा, चिमणी, पोपट, गाढव. हा चला गाढव, एक दोन, एक दोन गाढव. चला बाहेर. चला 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 चला. एक नाही, राहू दे त्यांना, नंतर नंतर घेणार, नंतर घेणार, नंतर.
नाही नाही, एवढं झाल्यावर, एवढं झाल्यावर.
चला आणि त्यांच्यामध्ये अजून एक, अजून जरा दोन चार जणांना उडवतो. एक दोन साडे माडे तीन. कावळा, चिमणी, पोपट, गाढव, कावळा, गरुड, पोपट, चिमणी.
हात खाली ठेवत नाहीत.
हात खाली ठेवायचा, फास्ट. मग फास्टच बोलणार तरच तुम्ही. तीन. कावळा, चिमणी, पोपट, गाढव. बाद देणार हा, बाद देणार हा, बाद देणार, बाद. एक दोन तीन. गरुड. चला बाद बाद बाद. एक दोन तीन चार. चला ह्यांना
ये बोट बोट ठेव ये.
चला बोट ठेवा. एक दोन साडे माडे तीन. कावळा, चिमणी, पोपट, गाढव. बघा हात लगेच खाली करायचा, तुम्हाला पण संधी दिली. हात लगेच चिटकवायचा खाली पटापट. एक दोन साडे माडे तीन. चिमणी, गरुड.
मी खाली पुरा टेकते म्हणून नाही टेकवला की.
फास्ट. हा पुरा टेकवायचा, फास्ट फास्ट. एक दोन तीन चार. समजला स्पीड बघा. एक दोन तीन चार. हा स्पीड आहे तुमचा सगळ्यांचा. चला एक दोन साडे माडे तीन. हत्ती, गाढव, कावळा, चिमणी, पोपट, कावळा, हत्ती. कोणच नाही, हा याला माहीर आहेत. चला थोडं लक्ष विचलित केलं पाहिजे तुमचं सर्वांचं. एक दोन साडे माडे तीन. चिमणी. लगेच खाली ठेवायचा बोट, बोट लगेच खाली ठेवायचा. चिमणी, चिमणी, कावळा, पोपट, गाढव, एक नंबर होता दीपेश. एक दोन साडे माडे तीन. कावळा, चिमणी, पोपट, गरुड. पटापट पटापट पटापट. एक दोन साडे माडे तीन. कावळा, हत्ती. हा, एक दोन तीन चार. लवकर आउट करा, लवकर लवकर आउट करा. चार जण. एक दोन तीन चार आउट करा पटापट.
लवकर आउट करा.
ज्या चौघांनी बोट वर केले, मी इथून तुम्हाला काही क्वेश्चन विचारणार, ज्याला आन्सर येत असेल त्यांनी लगेच आपल्या हात वर करायचंय. किंवा मी काही गोष्ट तुम्हाला सांगणार, तुमच्याकडे आहे का नाही. जर तुमच्याकडे ऑन the spot ते असेल तर तुम्ही लगेच हात वर करायचंय. ओके, ज्याच्याकडे जी गोष्ट असेल त्याला ही कॅडबरी. ओके, तर आपण याची सुरुवात करणार आहोत.
तुम्हाला बोललं बांगडी आहे का? आहे बोला, लगेच हात वरती करायचा.
चला, एक सर्वांसाठी एक कोड आहे. कोड माझ्या पाठी कोण नाही ना? हा नाही, बाहेर बाहेर.
बाहेर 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 बाहेर
मी सांगितलंय, मी माझा कुलूप लावायच्या अगोदर तुम्ही तुमचा कुलूप लावणे.
बाहेर, सगळ्यांनी बाहेर या, बाहेर बाहेर नाही करणार.
मी माझा कुलूप लावण्याच्या अगोदर तुम्ही तुमचा कुलूप लावणे. सोनू, चला.
परत टाइम नाही.
पहिला प्रश्न असा आहे, अशी कोणती गोष्ट आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी घरात राहते, आपल्या सर्वांच्या घरात राहते आणि मातीने आणि मातीने आपले स्वतःचे डोके आपटते? तुमच्याकडून पण ज्याला उत्तर येते, माझं वाचू नका कोणी, ज्याला उत्तर येते तरी लगेच हात वर करा किंवा आवाज द्या.
कोण येतं इकडे?
प्रश्न पुन्हा एकदा. नाही नाही, जोर से नहीं, कान में बोलने का. हा हा गुगल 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 गुगल.
गुगल नाही, गुगल नाही.
अशी कोणती गोष्ट आहे जी घरात राहते आणि मातीने आपले स्वतःचे डोके आपटते?
ए गुगल नाही, गुगल नाही.
रॉंग.
बोला बोला फटाफट. भिंत का बाहेर
हात वर हात.
बोला बोला.
कोरस कोरस आन्सर नाही. हा,
हात वरती करा,
ज्याला येतंय त्यांनी हात वरती करा आणि बोला.
नाही, चुकीचं.
हात
कोणी हे प्रश्नाचं उत्तर सोसायटी व्यतिरिक्त बाहेरचे कोणी? हा, दिवार नाही, दिवार नाही.
दिवारलाच भिंत बोल.
उन्नीस गुगल, गुगल बाबा की जय.
नो गुगल नाही.
नाही मग कॅडबरी मलाच का? माचीस नाही. खूप पुन्हा एकदा सांगतो, एकदम शांतपणे, एकदम शांत.
काय काय?
अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या सर्वांच्या घरात असते किंवा राहते आणि मातीने आपले स्वतःचे डोके आपटते?
झाडू.
तो एक नंबर, जोरदार टाळ्या.
हो टाळ्या.
अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या घरात राहते? आपल्या सर्वांच्या घरामध्ये काय आहे? झाडू आहे. झाडूने आपण काय साफ करतो? घरातला केर, घरातली माती. म्हणजे ती काय करते? स्वतःचं डोकं त्याच्यावरती वारंवार आपटते.
चला चला चला
टाळ्या वाजवा, कॅडबरी द्या जोरदार. आवडला ना कार्यक्रम? हा.
चला, पुढे पुढे गेम.
या तिन्हीकडे
ह्या काट्या आपल्या ह्या ज्या स्ट्रॉ आहेत ना आपल्या डोक्यामध्ये अडकवायच्या. एका मिनिटामध्ये दोन्ही हाताने कसं अडकवायचं तसं अडकवा. एक एकच एक एकच एका
किती अडकवलं काय
एका वेळेस एक.
टायमाला एक एकच, नाही तर असं घ्याल आणि असं कराल तसं चालणार नाही. एकेका टायमाला एक एक पण दोन हात असं चालेल, असं चालेल.
असं आपलं समजे
टायमिंग एक मिनिट, ओनली वन मिनिट. त्याच्यानंतर तुमचा सुंदर असा फोटो, त्याच्यानंतर काउंटिंग. ओके, आम्ही काउंटिंग पर्यंत एखादी तरी काठी पडली तर ती बाद, ती आम्ही मोजणार नाही.
थांब थांब थांब,
तोपर्यंत तुम्ही शांत राहायचंय.
इकडे नाही भेटत आहे.
चला पंच विजय साळगावकर चालू करूया.
हा चला चला,
एक कुठल्या पण हाताने, दोन्ही हाताने, थोडासा हा तुम्ही पण थोड्या अशा थोड्या अशा, हा बस घ्या,
एकच लावायचं पण एकच लावा पण एकच दोन्ही हाताने एकच.
बस. सगळ्यांना सोयीस्कर आहे ना, सगळ्यांना कॉमन पडलं पाहिजे. एक दोन साडे माडे तीन सुरू. डीजेवाले बाबू कसल्या आईला मोर आलेत मोर, अरे मोर आलेत रे, अरे काट्या संपल्या रे.
म्युझिक म्युझिक म्युझिक. हा चला फटाफट फटाफट. अरे संपली एक मिनिट आधी
सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बघा एका टायमाला एक, हा आमच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे.
फटाफट फटाफट, एक मिनिट कमी पडतो एक मिनिट.
चला लवकर, काट्या संपणार आहेत एक मिनिटाच्या आत. चला चला लवकर लवकर, काट्या संपणार आहेत.
टाळ्या टाळ्या
चला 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 चला, शेवटची गाडी.
कॅडबर लावू नका, कॅडबर लावू नका, ते कॅडबर लावाल.
चला एक मिनिटाच्या जोरदार टाळ्या, एक मिनिटाच्या
चला चला,
हॅलो हॅलो.
सगळ्या काट्या संपलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे आमच्या सोसायटीच्या
कोण आहे?
जोरदार टाळ्या.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
चला
थांबा थांबा.
आता आहे ना थोडं थोडं नाचूया का आपण, म्हणजे जरा पडल्या पाहिजेत.
सुशोभित फोटो ठेवून त्यांचे स्वागत करत आहे. सोपे
हा
फोटो फोटो
त्यांचं स्वागत आणि त्यांचं स्वागत करायचं आहे.
चला फोटो इकडे बघा सगळ्यांनी.
हे काउंट करा,
धन्यवाद.
सगळ्यांनी इकडे बघा.
काउंट करूया, मी काउंट करतो.
हा, काउंट करा.
काउंट कर पहिला यांचं घे.
चला मी काढतोय, माझ्या बरोबर यायचं. एक दोन तीन, एक
सतरा सतरा लिह.
सतरा.
बडवे वहिनी सतरा, बडवे मामी सतरा, आता सतरा.
चला मम्मी तिकडे या. ए सेम मोर.
फोटो फोटो काढ, फोटो काढून ठेव, फोटो काढून ठेव,
फोटो काढ रे, फोटो काढ, फोटो
चालू आहे, चालू आहे.
फोटो काढून ठेवलाच नाही.
काढा, फोटो काढा.
अरे इकडे पण फोटो काढ, मोर आले.
इकडे इकडे वहिनी.
हो, तोबड दाखवा तुमचं.
ए खरं हा फोटो काढ, आले भारी आहे. ए चला एक दोन तीन चालू.
फोटो काढला की नाही?
हा
हा, दोन, तीन, चार,
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, सव्वीस,
छत्तीस.
टॉपर आहे.
अरे बाप रे.
तीस इकडे.
मगाशी म्हणलं ना माझी बायको हरली.
चला आयला गरीब मोर आहे, गरीब मोर.
हरली हरली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. यांना लाल कलर आवडतो बघ, लाल शिवाय एक पण टाकतो.
सगळे लाल आहेत. या साईडला, या साईडला, या साईडला.
दहा दहा छत्तीस ली दहा ली
दहा त्यांच्या.
दहा दहा.
तुमचं नाव काय हो?
सावंती.
नीलिमा सावंत.
ए आवाज आहे ना पाठचा.
ए बोधा
दोन, तीन,
कडबू ना
एकवीस,
एकवीस.
हे फोटो काढा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
पंचवीस.
थांब, हलू नको, थांब.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
पडलेली मोठी झाली.
अठ्ठावीस, अठ्ठावीस, काउंट सांगा आता.
कोण जिंकला?
चला, टॉपर प्रियंका शिंगाडे पुढच्या राऊंड मध्ये गेलेले आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या टॉपर सोनाली अठ्ठावीस पुढच्या राऊंड मध्ये गेलेले आहेत. त्याच्यानंतर तिसऱ्या टॉपर सिद्धी पंचवीस पुढच्या राऊंड मध्ये गेलेले आहेत. त्यानंतर आमची मम्मी सतरा, त्यानंतर सावंत काकी दहा आणि शिवानी एकवीस. कृपया तुर्तास आपल्याला थांबावं लागेल, शेवटी आपला निर्णय करू. चला, पुढील तीन सहा स्पर्धक.
चला पुढे फटाफट.
चला लवकर लवकर घाई करा.
काय बाबा, आठ वाजले आपल्या जेवायचं आपल्याला.
दोन, तीन.
हा, चला चला, राहू दे आता, जे राहिले तर राहू दे. चला, दोन,
चार, पाच, सहा. ए थांबा, काय काय तुम्हाला तुम्हाला एक दोन तीन मोजायला नाही सांगितलं बाबा. हा.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. हे फोटो काढला पाहिजे.
बघू बघू बघू.
चला, आरामात आराम, पडती ना पडती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस,
इकडे काय चोवीस आणि पंचवीस.
पंचवीस.
Twenty five.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा,
सोळा, सतरा, अठरा.
अठरा.
कमी झालं. या मागे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
सहा, थांबा.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस,
सतरा,
थांबा, थांबा, थांबा.
वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
चोवीस नाही, चोवीस.
चोवीस.
आता कोण आहे?
सोनवडेकर चोवीस.
आता तुम्हाला गंमत दाखवतो. आता आता गंमत दाखवतो बघा. आता गंमत दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, बावीस, तेवीस.
हॅलो हॅलो. आलेल्या सर्व मान्यवरांचे सोसायटीच्या वतीने हार्दिक स्वागत. शिवनगरी सोसायटीच्या विनंतीला मान देऊन अष्टविनायक सोसायटीमधील.
दोन, तीन, चार.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा,
चला, ह्या टायमाचे टॉपर, ह्या टायमाचे टॉपर सत्तावीस, त्याच्यानंतर सपना पंचवीस, त्याच्यानंतर सोनावडेकर ए आणि सोनावडेकर बी चोवीस चोवीस, चौघी जणी पुढे गेलेले आहेत. चौघी जणी पुढे गेलेल्या आहेत ह्या राऊंड मध्ये.